अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा सध्या गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू आहे. बरेच सेवेकरी आपापल्या घरी पारायण करत आहेत. कोणी केंद्रामध्ये सामूहिक पारायण करत असेल, कोणी घरी पारायण करत असेल. पण आता बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य झालं नाही, ज्यांना ते नियम पाळणं शक्य झालं नाही किंवा कुठल्याही कारणामुळे, जॉबमुळे किंवा घरात लहान बाळ आहे त्यामुळे तुम्हाला ते नियम पाळणं शक्य होत नाही, म्हणून बघा बरेच सेवेकरी गुरुचरित्र पाळण्याला बसलेले नाही. अशा सेवेकऱ्यांसाठी एक छान अशी सेवा आहे, जी सेवा केल्यावर आपल्याला खरोखर गुरुचरित्र पारायण केल्याचंच फळ मिळत असते. पण ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने नक्कीच करावी. तर ही सेवा कोणती, तर ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. हा जो ग्रंथ आहे हा गुरुचरित्र ग्रंथाची लहान आवृत्ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पठण केल्यावर बघा शेवटी गुरुचरित्र हा जो काही ग्रंथ आहे, मूळ ग्रंथ, शेवटी त्या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे. तो ग्रंथ दैवी शक्तीने भारलेला आहे, त्या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे आणि तो पठण केल्यावर आपल्याला खरंच आपल्या जीवनातल्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होऊन जात असतात. परंतु आता ज्या सेवेकरांना तो ग्रंथ पठण करणं शक्य नाही, त्या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही, मग अशांनी कोणती सेवा करावी जेणेकरून त्यांना गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळेल? तर अशांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पठण करावा. या ग्रंथामुळे सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचंच फळ मिळत असते. जेणेकरून बघा या ग्रंथामध्ये जे काही नियम आहेत ते मूळ गुरुचरित्र ग्रंथा इतके नाहीत, अगदी 2 ते 3 नियम आहेत. ते नियम पाळून आपल्याला हे पारायण करायचं असतं. आणि अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही हे पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला गुरुचरित्र पारायणा इतकंच फळ या ग्रंथाचे मिळत असतं. आता याचा अर्थ असा नाही की गुरुचरित्र पारायण करायचंच नाही. आता बरेच सेवेकरी म्हणतील, बघ ताई, आता इतकीशी सेवा करून आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळत असेल तर आम्हाला गुरुचरित्र वाचनाची गरज नाही का? तर असं अजिबात नाही आहे. बघा गुरुचरित्र हा ग्रंथ खरोखर खूप मोठा आहे, खूप ताकद आहे त्या ग्रंथामध्ये, तो अवश्य पठण करावाच. पण ज्यांना अजिबात शक्यच होत नाही ते नियम पाळणं, मग त्यांनी कोणती सेवा करावी? तर त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. आता या ग्रंथाबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पठण करायला आपल्याला 25 ते 30 मिनिटं लागतात. ज्यांचं वाचन फास्ट आहे त्यांना अगदी 25 मिनिटांमध्ये हा ग्रंथ वाचून होतो. ज्यांना वेळ लागतो त्यांना जास्तीत जास्त 45 मिनिटं म्हणजे पाऊण तास तुम्हाला लागू शकतो, याच्यावर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. पण बघा हा ग्रंथसुद्धा तितकाच प्रभावी आहे.
ज्यांना अजिबात गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणं शक्य होत नाही, लहान बाळामुळे किंवा जॉबमुळे किंवा इतर कुठल्याही कामामुळे त्यांना ते नियम पाळणं शक्य होत नाही, त्यांनी अवश्य हा ग्रंथ पठण करावा. यामुळे सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळते आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत ते दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या पूर्ण होत असतं. हा अनुभव अनेक भाविक भक्तांनी घेतलेला आहे आणि तुम्ही सुद्धा घ्या, नक्कीच या ग्रंथाचं पारायण करून बघा. आता बघा हे पारायण कसं करायचं आहे, तर बघा हा ग्रंथ पठण करायला तुम्हाला 25 ते 30 मिनिटं लागतात. मग या ग्रंथाचे तुम्ही 5 पारायणे करा, 7 पारायणे करा, 11 पारायणे करा, 3 पारायणे करा किंवा एक जरी पारायण केलं एका दिवसामध्ये तरी पण चालेल आहे, काहीच हरकत नाही. पण या ग्रंथामध्ये असं दिलेलं आहे की जो कोणी भक्त या ग्रंथाचे 11 आवर्तने करतो, म्हणजे 11 पारायणे करतो, त्याच्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत त्या दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होतात आणि असा अनेक भक्तांना अनुभव आलेला आहे, असं या ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल 11 पारायणे या ग्रंथाची करणं तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होतील. आता 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर दत्त जयंती पण तुमच्याकडनं जेवढी या ग्रंथाची पारायणे करणं शक्य होतील तेवढी करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांना 11 पारायणे करायची आहेत पण दत्त जयंतीपर्यंत आता तेवढी पारायणं शक्य होणार नसतील तर त्यांनी दत्त जयंतीनंतर सुद्धा पारायणे कंटिन्यू केली, म्हणजे तुमची आता जे काही 3-4 पारायणे होतील दत्त जयंतीपर्यंत, त्यांनी उरलेले पारायणे हे दत्त जयंतीनंतर सुद्धा कंटिन्यू केले तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही तुम्हाला जर 11 पारायणे करायची असतील तर. पण ज्यांना एकच पारायण करायचं आहे, ज्यांना 3 पारायणे करायचे आहे, ज्यांना 5 पारायणे करायचे आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पारायणे करण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडनं काही ना काही सेवा दत्त महाराजांची घडली पाहिजे. बघा दत्त महाराज हे आपले गुरु आहेत, आपले स्वामीसुद्धा दत्त महाराजांचाच अवतार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांच्या चरणाशी गेल्यावर आपल्याला सुख मिळतं, एक समाधान प्राप्त होतं आणि आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहेत, ती त्यांच्या कृपेने आपल्यावरशी दूर होतात आणि एक गुरूंचं कवच आपल्या भोवती असतं, गुरु आपल्या पाठीशी असतात आणि गुरु जेव्हा आपल्यासोबत असतात ना तेव्हा कुठलंही संकट आपल्या काहीही बिघडवू शकत नाही, कुठलीही वाईट वेळ आपलं काहीही वाईट करू शकत नाही. म्हणून गुरु आपल्या पाठीशी असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि गुरु आपल्या पाठीशी असावेत असं आपल्याला जर वाटत असेल तर आपल्याकडनं त्यांची काही ना काही सेवा घडली पाहिजे, नक्कीच घडली पाहिजे. यासाठी तुम्हाला संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, लक्षात घ्या. आता हे पारायण करत असताना कसं करावं किंवा याचे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात प्रथम तुम्हाला पूजा मांडणी करायची असते का, तर बघा पूजा मांडणी तुम्ही करू शकता. पूजा मांडणीमध्ये जसं आपण गुरुचरित्र ग्रंथाला पूजा मांडणी करतो, जसं की एक पाट किंवा चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावर लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं तुम्हाला वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दत्त महाराज तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, ती तुम्हाला ते ठेवून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे दत्त महाराजांचा फोटोही नाही, मूर्ती नाही किंवा स्वामींचा सुद्धा फोटो नाही, मूर्ती नाही, त्यांनी सुपारी स्वरूप त्यांची स्थापना, दत्त महाराजांची स्थापना तुम्हाला करायची आहे.
तांदळा सुपारी तुम्हाला ठेवायची आहे दत्त महाराजांच्या स्वरूपात. आता त्यानंतर त्यांच्यासाठी तुम्हाला नैवेद्य म्हणून एखादं फळ तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही खडी साखर ठेवू शकता. एक छोटासा लोटा भरून किंवा ग्लास भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. कलश कसा मांडायचा हे सगळ्यांना माहीत असेलच. त्यानंतर तुम्हाला त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे, संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर अशी एकदम साध्या सोप्यापणे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे, फार काही यायला लागत नाही. आता पूजा मांडणी करून झाल्यानंतर आता बघा तुम्ही संकल्प करू शकता. जर तुम्हाला संकल्प करायचा असेल, तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला स्वामींना किंवा आपल्या दत्त महाराजांना सांगायची आहे आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प कसा करायचा हे पण तुम्हाला माहीत असेलच, नसेल माहीत तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. संकल्प केल्यानंतर तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही या ग्रंथाचे 1 पारायण करा, 3 करा, 5 करा, 7 करा किंवा 11 करा, हे तुमच्या इच्छेनुसार आहे तुम्हाला किती पारायणे करायचे आहे. 11 पारायणे केली किंवा 21 पारायणे केली तर अतिशय उत्तम आहे. पण जर नसेल शक्य तुम्ही 1 पारायण करू शकता, 3 करू शकता, 5 करू शकता. बघा आपल्याकडनं काही ना काही सेवा दत्त महाराजांची घडली पाहिजे, कारण की आता दत्त जयंती आहे, त्या निमित्ताने तरी आपल्याकडनं काही ना काही सेवा घडावी. आणि बघा आपण जितकी सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला फळ मिळतच असते. आपली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही. त्या सेवेचा बॅलन्स आपला मागे पडतच असतो आणि तो बॅलन्स आपल्याला संकटकाळी, दुःखाच्या काळामध्ये कामी येत असतो. म्हणून आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, यासाठी आपापल्या त्या शक्तीनुसार तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. तर बघा तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची आहे. या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत आणि एकदम छोटे छोटे अध्याय आहेत. बघा हा आहे पहिला अध्याय, तो इथे संपतो. त्यानंतर दुसरा अध्याय सुरू होतो. एकदम छोटे छोटे असे अध्याय आहेत, हा इथे संपतो. तर अशापर्यंत तुम्हाला यामध्ये 7 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पठण करायला तुम्हाला 25 ते 30 मिनिटं लागतात. आता हा ग्रंथ कुठे मिळेल तर तुम्हाला कुठल्याही जिथे देवाची पुस्तके मिळतात, ग्रंथ मिळतात, तिथे तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रासुद्धा तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल, काहीच हरकत नाही. तुम्ही तो ग्रंथ घेऊन या आणि नक्कीच त्या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करा. बघा याचे नियम कोणते आहेत. ज्या दिवशी तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण करणार, म्हणजे तुम्ही अगदी एक जरी पारायण करणार असाल या ग्रंथाचं, त्या दिवसापुढे तुम्हाला 2 ते 3 नियम आहेत तुम्हाला पाळायचे आहेत. आता नियम कोणते आहेत ते बघा. तुम्हाला सगळ्यात प्रथम तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा ग्रंथ पठण करणार किंवा तुम्ही 11 पारायणाचं तुम्ही या ग्रंथाची करणार असाल तर 11ही दिवस तुम्हाला हे सगळे नियम पाळावे लागणार आहेत. सगळ्यात पहिला नियम आहे तो म्हणजे ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला परान्न वर्ज्य करायचा आहे. कुठलीही सेवा करताना किंवा कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं, नाहीतर त्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. परान्नामुळे आपल्याला अनेक दोष लागत असतात आणि त्यामुळे आपण केलेली सेवा ही फलित पावत नाही. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर हे 3 नियम आहेत तुम्हाला कटाक्षाने पाळायचे आहेत. त्यानंतर बघा हा ग्रंथ पठण करा तुम्हाला एकदम शांत चित्ताने एका लयीत आणि सुस्पष्ट आवाजामध्ये हा ग्रंथ पठण करायचा आहे. अगदी बघा, घाईघाईने जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्याकडनं काही शब्द चुकीचे बोलले जातात, तर तसं घडू नये म्हणून तुम्हाला अगदी शांत चित्ताने आणि सुस्पष्ट आवाजामध्ये तुम्हाला हा ग्रंथ पठण करायचा आहे. त्यानंतर हा ग्रंथ पठण करण्यासाठी तुम्हाला एक ठराविक वेळ ठरवायची आहे. जसं की तुम्ही सकाळी पठण करणार असाल तर तुम्ही सकाळी एक वेळ ठरवून घ्या, त्यावेळेतच तुम्हाला रोज जेवढे तुम्ही पारायण करणार असाल या ग्रंथाची तर ती सगळी पारायण तुम्हाला त्याच वेळेमध्ये करायची आहे. थोडेसे 5-10 मिनटं इकडे तिकडे वेळ झाला तर चालेल, पण जास्त वेळ करू नका. शक्यतो आपली जी काही वेळ आहे ती त्याच वेळेला पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हा ग्रंथ पठण करत असताना तुम्हाला सात्विक शाकाहारी अन्न घ्यायचं आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही हा ग्रंथ पठण करणार असाल तेव्हा बाकी याला गुरुचरित्र ग्रंथ इतके नियम नाही, जसं की बघा तुम्हाला गादीवर झोपायचं नाही आहे किंवा बेडवर झोपायचं नाही, सोफ्यावर झोपायचं नाही किंवा खाण्यामध्ये पण जसं की कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे की डाळी खायच्या नाही, भात खायचं नाही, असे कुठलेही नियम या ग्रंथ पठणाला नाही आहे. तुम्ही हे सगळं काही खाऊ शकता किंवा तुम्ही बेडवर सुद्धा झोपू शकता, सोफ्यावर बसू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं आहे, जेणेकरून बघा असा अनेक भक्तांना अनुभव आहे की डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्याला आपल्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीने दत्त महाराज काही ना काही संकेत देत असतात. जेव्हा आपण या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करतो तेव्हा दत्त महाराज आपल्याला काही ना काही संकेत देत असतात, म्हणून झोपताना डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. ग्रंथाचा नियम आहे तो म्हणजे बघा, या ग्रंथाचं वाचन करताना दुसऱ्याशी तुम्हाला बोलायचं नाहीये किंवा मध्येच तुम्हाला उठायचं नाहीये. हा ग्रंथ एका बैठकीत तुम्हाला पूर्ण करायचा असतो, मध्येच उठायचं नाही किंवा दुसऱ्याशी बोलायचं सुद्धा नाहीये. बघा, हा ग्रंथ पठण करायला तुम्हाला अगदी 25 ते 30 मिनिटंच लागतात, त्यामुळे शक्यतो मध्ये उठू नका किंवा दुसऱ्याशी बोलू सुद्धा नका. अशा पद्धतीने तुम्हाला या ग्रंथाचे पारायण करायचे आहेत. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि हे जे काही नियम तुम्हाला मी सांगितले आहे अतिशय साधे सोपे नियम आहेत, फार काही अवघड नाही. जेवढे गुरुचरित्र ग्रंथाला असतात तितके नियम नाही आहेत. जरी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल कोणत्याही कारणामुळे तरीसुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव येतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या दत्त माझ्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. तर चला, एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.